नाही. आणि एक कोंडवाडाम जकडून सारी आपली बाई याडी भेने मनक्या येने कोंडवाडाम जनावर नाही ढोरो नाही कुंडन मिळते ते कुंडन मिळते ते येने अन्याय अत्याचार करते ते लक्ष काढते ते येने नोकरी पाणी शिक्षण येने काही कोणी मिळत होतो. ऊ जकडून एकोणीसशे सत्तेचाळीस ना देश स्वातंत्र्य लोगो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना लोगो देश स्वातंत्र्य वेळ बाद इंग्रज राज्य लोगो वो टाइम सारी देशमा जकोण उत्साह चालू होतो आणि आपण लोक काही कोंडवाडा बंदिश व्यक्ती एकोणीसशे सत्तेचाळीस आपल्याला स्वातंत्र्य मिळतच कोणी देशाने मिळवतो आपल्याला मिळत कोणी आपल्याला वर पाच सालेर बाद स्वातंत्र्य मिळव एकोणावीसशे बावन्न आपल्याला स्वातंत्र्य मिळो आणि पच कोंडवाडा माहिती आपल्याला बाहेर काढे उभी कू काढे रामसिंग भानावत करणं आपले महाराष्ट्र माहीर कोणी तर देशे माहीर शेती मोठं एक विद्वान म्हणत्या हुशार म्हणत्या गोरमाटी म्हणत्या रामसिंग भानावत राष्ट्रपती खांदे भात मेला आलो गोरमाटी समाजरो पेलो म्हणत्या. आज कोई राष्ट्रपती खांदे भात मेले काय कोई मेल सके नहीं. रामसिंग भानावत म्हणजे गोर समाज इतिहास काय म्हणू अब मैं इतिहास में घुसू नहीं कारण आप तुम लोग आता बेस बेसन मसक टाइमर पक मेलो तो हा विषय अलगच. रामसिंग भानावत सरी के मनक्या खांदे भात मेलन वन शब्बास कीदच म्हणजे गुरुरो इतिहास काय म्हणू ऊ जकोण रामसिंग भानावत देख लीधे अभ्यास कीधे की बाई भटके विमुक्त आपली जात છે આપણો લોહી છે એ કુંડવાણામ કુંડે વેચ ऊ बाबासाहेब आंबेडकर कन चले गए आणि बाबासाहेब इनके लागे की बाबासाहेब हे सगळे भटके विमुक्त देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेले लोक आहात यांना तुम्ही विमुक्त करा. कोंडवाड्यामध्ये यांना डांबून ठेवलेलं आहे. तर बाबासाहेब एक ब्रिटिश अधिकारीने पत्र लखो ऊ भानावत साहेब कंदिनो भानावत साहेब ले पंडित नेहरू कन चले गए आणि पंडित नेहरू एकोणीसशे बेचाळीस न आपल्याला स्वातंत्र्य झाला. जनते आपण आजर दनच वो विमुक्त दन करण आपण साजरा करायचा वन कसं एकतीस ऑगस्ट विमुक्त दन जे कुंडवाडा माहिती आपण आजर दन बाहेर निकाल मेलेचा. हे इतिहास आपण सारी मालमचा आहे आपण इतिहासच मालम छे. आपण काय करायचा तांडे मावगे हमने ये कोण दिलो वो कोण दिलो वो स्टेज अलग छे. वो कोई राजकारणी आमदार आओ कोई खासदार आओ कोई पुढारी आओ वने नको वो फुकटे आपलं मतदान लच लेन निकळ गावाचं काही नका आपण आमचे जे बेटे लीडर लोक था काही हमारा हाथ में काही सत्ता છે काही हम जे भी कर रहे था समाज सारू कर रहे था समाज विद्यार्थी सारू कर रहे था. आज आधा आबाल सारी टीम के लागी आता सारी योगीराज वगैरे सारी मित्र हम पांढरं वादळ काढे सारी महाराष्ट्र लोक भळम पांढरं वादळ काढे. पांढरं वादळ कसं सारू काढे पुरे महाराष्ट्र लोक तो पांढरं वादळ कसं सारू आहे તમારું ભવિષ્ય સારું आहे. ये आता बेटे वे चिचारो आपण सत्कार कर रहे था आज सत्कार कर रहे था दहावी वेगे बारावी वेगे first year second year final वेगे पण તમારું ભવિષ્ય કાંઈ છે? एज्युकेशन वेळ बाद आपण छोरी होणं आपण विद्यार्थी नोकरी लागे लागेच वाली कोणी कारण आपलं आरक्षण खतम होतो जारो होतं.
આપણે आरक्षण शिल्लक रहो. जे वसंतराव नाईक साहेब आपण जयंती मनारेचा, वो वसंतराव नाईक साहेब आपल्याला दस टक्का आरक्षण दिलं होतं. ये दस टक्का माहिती आपण कट वेतो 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 तीन साडेतीन टक्का आरक्षण रोगो आणि वो आरक्षण बी बोगस घुसखोरी वे मिलीच. आणि हे बोगस घुसखोरी माध्यमे माहिती आपले छिचारून नोकरीची लागली कोणी. समजलो शंभर जागा नोकरी निकळगी, शंभर जागे माहिती आपल्याला दस जागा होगी, दस जागे माहिती आपल्याला ती तीन जागा लागायचं आणि सात आठ जागा जो पण बोगस घुसखोर घुसवतं. बोगस घुसखोर म्हणजे कोण मालम काही? बोगस घुसखोर म्हणजे आपले विजयंती ये रो सर्टिफिकेट जो आपले समाज म्हणजे एक आपले बरोबर जे चौदा जाते बरोबर एक राजपूत भामटाकरण समाज वो आपले बरोबरच जे की विजय ये मावाचं. परंतु ये येरो फायदो लेताणी जे बोगस लोक छ, जे राजपूत छ, जे भामटा लगावाचा, जे पाच लाख दस लाख पंधरा लाख वीस लाख रुपये सर्टिफिकेट काढायचं, नोकरी लागायचं आणि तमारो अधिकार लेलच. वो अधिकार जाय न चाहे, आपली नोकरी टकेन राहील आहे, आपलं आरक्षण टकेन राहील आहे. कारण हम सारी महाराष्ट्र में सारी संघटना लोक, सारी राजकीय सारी कार्यकर्ता लढरेचा आणि वसो पांढरं वादळ एक तीन तीन लढरेचा, तमार काढून लढरेचा. हमार तो काहीच हमार एज्युकेशन भी होगो, हमार तरी नोकरी पाणी हम कितीच कोणी व्यापारी लागे, कामे धंदे लागे, पिसा कमारेचा, सारी सुखे समाधानी जगरेचा, हमने काही जरूरत काही. पण कधी तो बी आपण जे समाजामध्ये पैदा वेलेचा वो समाजेर सेवा करेल मोको आपल्याला क्रांतिकारी संत सेवालाल महाराज दे मेलो. सेवालाल महाराज आता विद्वान मन क्या बेन चले गो, जाणजो छाणजो आणि पक्षच माणजो, कवडा मोठो उपदेश चले गो. आपण मानाचा काही वर वाट म्हणजे कुणशी वातेर शहानिशा करो, परख करो, जाणो वन छाणो, आपलो कुणच परायो कुणच दुश्मन कुणच यार शहानिशा करो आणि आपलेच मन का मोजो. आपण तो पत्रिका आवगी बाहेर, अमुक अमुक आमदार, अमुक अमुक खासदार, अमुक अमुक लगे अध्यक्ष, आणि તમારો વાહન एकही काळो कतरा आहे. आणि आपल्या मनख्या नाम सातवे आठवे नववे दहावे नंबरे पर आणि वो बिचारो शेती पहले आ जावतो वर तो नामच घालो नाही. तम आंध्रा सारी यादी नाम घाल दो तो कोई आहे नाही. आणि वनर पत्रिका कीर नाम वाताळो बा मग जीवन जगणं सोड देऊ. एखाद मोठे मनक्या नाम पटलार नाम या दुसरे जातेर नाम जर एखाद गोरमाटी समाजेर आमदार होणो, एखाद आमदार खासदार नाम कोई घालत नाही. अरे तम कतरे लाचार वे मेलो छो, कहा करो छो, कहा घालो छो? बेन घालो तात्पुरता घालो, તમારે કઈ કામ છો અતરા પૂરતા તમન માથે લો નાચો ખરાવ પરો દારૂ બુટી ખરાવ વાટ લગાવો. वर तो आतरी गुलामी करो छो, आतरी गुलामी करो छो, तळवा चाटो छो. अरे काई धंदा आहे बापू? आरती आरती अरे बाई बापडी सुद्धा नाचा होतो मुंडा अतरा बेकार कंडिशन समाज म्हणजे कतरा मूर्ख पळवच. म्हणजे आपले समाज सामाजिक कार्यकर्ता गुएर भरेल जोडाची मांडू गुएर भरेल. अरे बापू तू लनी वरकंती काही लेअर तर स्वार्थ साधलं, तारो काम करलं, तारो मतदानाने फायदो लेलं, तू लगे वर लगे सारी ओम फट स्वाहा सारी लगे तार घर खानदानी सहित वर लगे सेवा आतरा न करे. તમને वो कोई मोजी नहीं તમાર કઈ કામ કરે, તમાર કામ જર કરતે તો તમાર આરક્ષણ લડાઈમાં તમાર બરોબર રહેતે. आज जरांगे पटलाय देखो आजच कोनी महाराष्ट्रमा जरांगे पटल्या कतरा आंदोलन केलं? पन्नास साठ आंदोलन करणार हो, पाच पाच दस दस वीस वीस लाख लोक आंदोलन केलं. का केलं? आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. का करो मग ओबीसीतूनच आरक्षण? म्हणजे ऊ सधन समाज होतो पहिले, म्हणून काय आरक्षण जरूरत कोण होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आरक्षण येर सारू दिलो होतो. जो दबो होचो, कुचलो होचो, खाया पियन बाटीची, खेतीची, कामधंदाची, वसे लोकून उपजीविका साधनची, तो तम आरक्षण लो, नोकरी लागो, आपलो पेट भरो, बाल बच्चा ही करो, वर सारू आरक्षण आवश्यकता व्यक्ती. वो टाइम ये लोक काय व्यक्ती, वो टाइम ये लोक कारखान कारखानदार, खजिनदार, सारे व्यापारी, काम धंदा सांभाळाले, सारी धनाढ्य लोक व्यक्ती, इन्हें आरक्षण जरूर देती काही कोणी व्यक्ती. वो टाइम बाबासाहेब तू भी आरक्षण दे होतो. ये लोक के लागे आम्ही काय भिकारी का, आम्हाला आरक्षण लागतं. पण आबा आपल्या माहिरोज आरक्षण वो मांगरेचं कवडा मोठो शंभर एकर काही तीस काही पाचशे एकर म्हणजे आरक्षण मागरो. आज वनेर हाती सत्ताच, वनेर आमदारच, वनेर खासदारच, तो बी आरक्षण मागरे. मग वनेना आरक्षण मिळायचं आहे कारण विरोध कोणी करो? वनेना शंभर टक्का आरक्षण मिळायचा, मराठा कुणबीला आरक्षण मिळायचा, पण वो ओबीसी माहिती न मिळायचा आहे. आपल्याला पहिलेच चतकोर बाटी खायला मिळायचं, थोडीशी मिळाली नो माहिती बी हो जर मागण्याचं, तो पण आपण बालबच्चा कच आहे, आपण कच आहे. हे आपले शरीर कार्यकर्ता ना समाज माय नायक कारभारी डाया शाळे वन सारीन कळेंचा आहे आणि समाजामध्ये जागृती करेंचा आहे की समाज किम जारोच आणि आपण किम जारेचा. आपण थोडसे काही एखादा नेता अवगत वर लार वक जावाचा, आपलं मन काय अवगत पटक जाचा, कोई हजार पाचशे तीसशे रुपया आधो किलो बोटी चपटी बाटली दे दिले का वक जावाचा, ऊप बाटली आपले मुंडा आपण एक तारी आडी तू कराया पाच साले मात्र ये हमार बाप चाहिए आओ हमार काम लो काही काम करावा. हाई लोक आपले आरक्षणाने विरोध करत आणि आपण म्हणून सपोर्ट करा. एखाद म्हटलं अहो लोक सारी तांडव तांडवर लार दादो, कारण वर लार पिसारच. हाई वाटेची आपण जागृत वेंचा. आपण जकोळून आता आता सारी आपली विद्यार्थी आई बाई बापडी आई सारी आता लक्ष्मी बेटी तर पुरो घर सांभाळायला काम करत आई बाई बाई आपले विद्यार्थी लखायर पडायर काम करत. आपण मनक्या जकोळून दारू पिताने निघतं रातभर धिंगाणो करू करायचा. बाई बापडी दारू पिन काही मारत काय आपली शिजारो छोरी होणार उ लखावचं पडावचं शिकावचं वन सवारे दनेर काळजी रच आपली याडे भेगे मार छोरा काही करिये, मार छोरान शिकायचं, मार छोरीन शिकायचं, वन अधिकारी बनायचं. मनक्या बेवडा दारू पिऊन नालीम गटरा कंगाम लादाणी उडी द्यावं वाघे नाही डरकाळी बोलतो ए पाठी बनाई काही दंभार.